रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग चौऱ्याहत्तरावा. मृगजळ दिसे साचपणा ऐसे, खोटियाचे पिसे उर फोडी. जाणोनी का करा आपुलाले घात, विचारा रे हित लवलाही. संचित सांगती बोलवण सवे, आचरले द्यावे फळ तेणे. तुका म्हणे स्मशान ते वरी, संबंध गोवरी आगी सवे. मृगजळ खोटे असूनही खऱ्यासारखे दिसते व त्या खोट्याच्या वेडाने धावणाऱ्या हरणांचे ऊर फोडीत असते. मृगजळाप्रमाणे देहादी प्रपंच मिथ्या आहे असे तुम्ही जाणत असूनही त्यात गुंतून स्वतःची हानी का करता? अरे, आपल्या हिताचा विचार करा. मनुष्य मेल्यानंतर त्याची बोलवण त्याच्या संचिताबरोबर होत असते व पुढील जन्मात जसे संचित कर्म केले तसे फळ देते. तुकाराम महाराज म्हणतात, प्रपंचासक्त माणूस शेवटी नाईलाजाने स्मशानात जातो व त्याच्या गौऱ्या आणि अग्नी यांच्याशी संबंध येतो. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.